आजच्या या प्रसन्न दुपारच्या वेळेला हा जो कार्यक्रम होतोय आज, होतो आज गणपती उत्सवाच्या शुभेच्छा मी आपल्याला देते आणि जरी आज गौरी गणपतीचा दिवस असला तरी महिला खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्यांचंही मी अभिनंदन करते आज आमच्या सुरेखा सुरेखाबाईनीचा वाढदिवस आहे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आज शांकूलच्या वाईटचाही वाढदिवस आहे तिलाही खूप शुभेच्छा आणि आज जातभर सरांनी मला इथं खूप प्रेमाने बोलवलं जातभर सरांनी आम्ही खूप वर्षापासून एकत्र काम करतो माझे पती डॉक्टर गजानन एकोटे आणि माझे धीर मिलिंद एकोटे यांचे ते खूप जवळचे मित्र आहेत आणि त्यामुळं सरांनी मला बहुतेक मी काय खूप असं आता तिच्या भारतातही जर ऐकलं सुरेखा वहिनींचं ऐकलं तितके कष्ट मी कधी केलेले नाही आहेत कारण तशी मी सुखवस्तू घरात आलेली आहे आणि माझं विद्यापीठामध्ये सावित्रीबाई फुले त्यावेळेस पुणे विद्यापीठ होतं मी एम एस सी प्राणीशास्त्र केलं मग मी पी एच डी केलं मग मी एक अजून एक डिग्रिया नेते सगळं काम करत असताना मी एम एस सी झालेलं दुसऱ्या दिवशीपासून मी पर्व्युसर महाविद्यालयामध्ये प्रोफेसर म्हणून काम करायला सुरुवात केली जवळजवळ सदतीस अडतीस वर्ष मी तिथे काम केलं आणि त्याच्यानंतर मी रिटायर होताना लगेचच मला कमाईची संधी झाली भंडारी सगळ्यांना माहिती आम्ही एकत्र काम केलेलं आहे कोविडच्या काळामध्ये त्या भागाची मी डेक्को चिमखाना आणि मॉडेल कॉलनीची मी नगरसेविका म्हणून निवडून आले सतरा साली आणि त्याच्यानंतर मी काम करायला सुरुवात केली मला आदर्श माता हा जो पुरस्कार देण्यात आला त्याचं एक कारण असं आहे की मला मला तीन मुलं आहेत आणि तिघंही अतिशय उच्च शिक्षित आहेत माझी तर डॉक्टर निवेदिता एक मोठे उपस्थित आहे ती बारावीला पण पार बोर्डात आली होती नंतर ती बी झाली नंतर तिचं uh, डबल एम बी ए झालं आय एम अहमदाबादला गेली त्याच्यानंतर पी एच डी पी एच डी गाईड आणि एम एस सोशलॉजी अशा तिच्या प्रचंड मोठ्या प्रमाणात डिग्री आहेत पण <coughs> <taraf> ते तिन्ही अभ्यास केला मिळेल कारण मी अभ्यास घ्यायचे त्यांचा पण तिन्ही प्राणीशास्त्राची प्राथमिकता आहे म्हणजे बायोलॉजीची आहे आणि मी डॉक्टर होणार नाही कारण माझे हसबंड सर्जन आहेत त्यामुळे तिने ते दाखवितच ठरवलं की आपल्याला काही डॉक्टर व्हायचं नाही म्हणून तिने इलेक्ट्रॉनिक्स घेतलं आणि माझ्या ताबडीतनं ती तेव्हा सुटली पण माझी दोन्ही धाकटी मुलं डॉक्टर आणि डॉक्टर दिग्विजय हे दोघंही मेडिसिनच्या फील्डमध्ये खूप मोठे आहेत दोघंही जण सुपर स्पेशलिस्ट आहेत माझा दाखटा मुलगा डबल सुपर स्पेशलिस्ट आहे दोघेही पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतात आमच्या एकोटे हॉस्पिटल दिनान मंगेशकर आणि डी मुलकाळी पाटीलला सुद्धा अटॅच आहे अशी मला एक समाधान असं आहे की माझी तिन्ही मुलं खूप शिकली आणि अभ्यास करून त्यांच्या कष्टाने ही मुलं शिकली आणि आईवडिलांना दुसरं काय पाहिजे असतं हे पूर्वसंचित आहे किंवा हे माझं संचित आहे की मुलं इतकी चांगल्या पद्धतीत अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये शिकली आणि कुठेही म्हणजे माझ्या तरी फी लागली नाही स्कॉलरशिपवर आणि माझी दोन दोन्ही मुलं ऑल इंडियातनं गेली त्यांचं डी एम पर्यंत ते ऑल इंडिया आम्ही भरू शकलो नसतो अदरवाईज इतक्या फी मेडिकल मध्ये आले पण त्यांच्या त्यांच्या कष्टावरती त्यांनी ते सगळं काम केलं जादावर सर आणि सध्या मध्ये काम करतो मी सिनेट अकॅडमिक आणि मॅनेजमेंट काउन्सिल तिन्ही बॉडीजवरती काम करते सर माझ्याबरोबर अकॅडमिक काउन्सिलला असतात आणि सरांकडनं खूप शिकायला मिळतं कारण सरांचा तो जो अभ्यास आहे सगळ्या विद्यापीठ कायद्याचा आणि सरांचं जे वक्तृत्व आहे सरांची तुकारामांची गाथा पाठ आहे आणि इतकी वेगवेगळी उदाहरण म्हणजे उत्तम वक्ता कोणाला म्हणतात ना तर ते जाधव सरांना म्हणाले इतका त्यांचा तो खरंच व्यासंग खूप मोठा आहे आणि आमच्या मध्ये सुद्धा जाधवर सर बोलायला उभे राहिले की सगळेजण शांतपणे ऐकत राहतात की आता सर सर कुठला मुद्दा काढतायत सर तुमच्याकडनं खरंच खूप शिकायला मिळतं शार्दूल पण विद्यापीठात बऱ्याच वेळेला असतो आता माझ्याबरोबर ज्यांचा सन्मान झाला त्या खुशावरचा तरी तरी तुमचं खरच खूप कौतुक आहे शिक्षण नसताना बऱ्याच गीतेंसारखा इतका मोठा कर्तृत्ववान मुलगा आपण देशाला दिलेला आहे आणि दे ते आमच्या समोरच सी मध्ये होते आणि सी ची पीतली सगळी फुलं जे हॉस्टेल होती ती सगळी आमच्या हॉस्पिटलला पेशंट म्हणून द्यायची त्यामुळे त्यांनी आमच्या हॉस्पिटलला ते बऱ्याच वेळेस आलेले असतील आजारी पडले नसतील बहुतेक पण तरी मित्रांवर मित्रांबरोबर आले असतील विमलाताई भंडारी हे अतिशय ज्येष्ठ व्यक्ती इथं उपस्थित आहेत त्यांच्याबरोबरही मला हा मार्ग मिळतो हे मला खूप मान सन्मानाचं वाटतं विमला त्यांशी काही फार ओळख नव्हती हो पण विजय भंडारी साहेब जितोचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याबरोबर आम्ही कोविडमध्ये जे काम केलं म्हणजे भंडारी सर इतकं वेगवेगळं काम मला सांगायचे की आपल्याला आता हे करायचं आहे आमच्याच कॉलनीमध्ये मीटिंग्स घेऊन आम्ही ते आ, काम करत होतो आणि त्यावेळेस बऱ्याचशा हॉटेल्समध्ये आम्ही पेशंट्सची आम्ही जी सोय केलेली होती त्याचा खरोखर कर लोकांना खूप उपयोग झाला आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे पेशंट्सना फ्री सगळं त्यावेळेस औषधपणे देत होतो आणि खूप लोकांना त्याचा उपयोग झाला आज खरोखर मला एक येऊन खूप समाधान झालं सरांची इन्स्टिट्यूट मी पाहिली नव्हती कधी आणि सरांनी आधी बोलवलंच नव्हतं आज त्यांनी त्यानिमित्ताने मला बोलवलं आणि माझा इथे सन्मान केला त्याच्याबद्दल मी सरांचे खूप आदरणीय आहे आणि शार्दूल तुला पण खूप खूप शुभेच्छा कारण तुझं आत्ताच्या ऐकलं त्याच्यातनं तू खूप मोठा होणार आहेस आणि आमच्या आम्ही ज्या एक माता आहे आमच्या सगळ्या मातांचे आशीर्वाद आहेत आजचा हा सन्मान कमलताईंच्या हस्ते झाला त्याचाही मला खूप आनंद होतो कारण कमलताई ह्या पंचवीस वर्षे नगरसेविका होत्या म्हणजे इतका दीर्घकाळ नगरसेविका आणि काही महापौर होत्या पहिल्या महिला महापौर होण्याचा मान कमालताईकडे जातो आणि माझे वीर त्यावेळेस नगरसेवक होते त्यामुळे कमलताईंची तेव्हापासून ओळख आहे पुष्पाताईंची ओळख मात्र आजच झाली पण माझे अनेक सहकारी ते पुष्पाताईंबरोबर काम करतात आणि त्यांचं काम इतकं मोठं आहे की खरोखर साई तुमच्या हस्ते संबंध राहायचे मला खूप चांगलं वाटतं आहे आणि जातवर सरांचं एक वैशिष्ट्य म्हणजे सर अतिशय गरीब गरजू मुलांना शिक्षण देतात सर आमची पण डॉक्टर मोठे इन्स्टिट्यूट्स आहेत पण गरीब मुलांसाठी म्हणजे ज्या परिस्थितीतनं तुम्ही आलात ज्या परिस्थितीतनं तुम्हाला सगळी झळ पोचली आहे त्या गरीब आणि गरजू मुला मुलींना तुम्ही जे कमी खर्चात कमी शुल्कात जे शिक्षण उपलब्ध करून दिलेलं आहे त्याच्याबद्दल मला तुमचा सा खरोखर सारखा अभिमान आहे आणि लवकरच तुमची म्हणजे युनिव्हर्सिटीत पण खूप चर्चा आहे की दादर सरांची प्रायव्हेट युनिव्हर्सिटी झाली पण अजून मला शाहूर मनाला नाही आपण ती करतो आहोत आणि इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी करायचं जे तुमचं स्वप्न आहे सर त्याच्यात काहीही मदत लागली तरी मी तुमच्याबरोबर असेल आणि आपल्याला त्या लवकरच आपली युनिव्हर्सिटीचं स्वप्न साकार व्हावं कारण शाहूरचं ते मोठं ड्रीम आहे की माझ्या वडिलांच्या नावाने नेमा सियासा आणि वडिलांनी खूप कष्ट केले आईने खूप कष्ट केलेत म्हणजे सुरेखा महिनींचं जे मी आता ऐकलं मला खूप मनात भरून आलं की किती कष्ट त्या स्त्रीने करावे म्हणजे आता असं वाटत नाही की त्यांनी त्यांचं पास्ट असा असेल पण ताई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि मला परत मी तिथं बोलवून माझा सन्मान केला त्याबद्दल मी प्रेसिड्यांचे संयोजकांचे आभार मानते धन्यवाद सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासहरतनेच चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीती रायट्स लेट्स अप मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा की आणि वागा कग जाणी वागा आहे जाने वागा कग आणि राजकारण मनोरंजन असो कि क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेटसप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेटसपचे ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा